सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य पोलीस दलातील पन्नासहून अधिक अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश गृह विभागानं काल शुक्रवारी काढले. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बदल्यांचे आदेश काढण्यात आल्याची चर्चा आहे. शहर पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांची धुळे तर प्रशांत बच्छाव यांची कोल्हापूर येथे बदली झाली आहे. मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती पदस्थापनेच्या प्रतीक्षेत होते. त्यांची नाशिकमध्येच राज्य गुप्तवार्ता विभागाच्या पोलीस उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर नाशिक विभाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर घारग्रे यांची छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्तपदी बदली करण्यात आलेली आहे. किशोर काळे आणि योगेश चव्हाण हे दोन नवीन पोलीस उपायुक्त शहरात रुजू होतील. तर अहिल्यानगरचे अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे यांची नाशिक येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे नियुक्ती झालेली आहे. चंद्रकांत खांडवी यांची धुळे येथील पोलीस अधीक्षकपदी, धुळ्याचे अप्पर अधीक्षक किशोर काळे यांची नाशिक शहरातील पोलीस उपायुक्तपदी नियुक्ती झालेली आहे. राज्य गुप्तवार्ताचे उपायुक्त गीता चव्हाण यांची एम पी ए पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती झालेली आहे. दरम्यान नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीत तीन वरिष्ठ अधिकारी आता नव्याने येत आहेत. त्यांच्यावर मनपा निवडणुकीसह आगामी कुंभमेळा यशस्वी करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. मागील दोन महिन्यात शहरातील पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षकांच्याही बदल्या करून खांदेपालट करण्यात आलेली होती. Azhar Qadri, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.